नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज परत मी एक शॉपिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर या ठिकाणी मेसीजमधून मागवलेलं आहे काहीतरी, बघूया आपण. तर हे ऑनलाईन मागवलेलं आहे, चला ओपन करूया. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ अनबॉक्सिंगचे आणि सगळे Shopping खरेदी याचेच तुम्हाला बघायला मिळतील. <laughs> नसेल बघितले तर जाऊन बघा, म्हणजे काय काय आम्ही आम्ही खरेदी करत असतो ते तुम्हाला कळेल. आणि स्त्रियांना तसे पण Shopping करायला आवडते, मग ते भारतात असू दे किंवा कुठेही असू दे. आणि मी भारतात सुद्धा गेले होते ना, तेव्हा खूप खूप खरेदी केली होती. आणि चला आपण आता ओपन करूया, गप्पा नंतर मारूया. काय आलंय हे बघा. आणि हे खूप महिने झालेत ओपन नाही केलं, पण खूप महिने झाले हे ऑर्डर करून आणि येऊन पण पडले बऱ्याच महिन्यापासून, ओपन नाही केलं. यात सुद्धा आपल्याला हे मिळालेलं आहे वाउचर, पण आता याची मुदत संपली असेल कारण आपण ओपन नाही केलं नाही. हम्म, हे वाईनचे हे वाउचर <laughs> तीस दिवसात वापरायचं होतं, ठीक आहे. तर तीस दिवसात हे एक्सपायरी होतं, तर आपलं हे वाया गेलेलं आहे. आणि हे हंड्रेड डॉलरचं वाईन व्हाउचर हे आता वाया गेलेलं आहे, याचं काही काम नाही, आता हे कचऱ्यात. पण आता बघूया आपण काय ऑर्डर केलं होतं ते बघूया. हे बघा, ते ऑनलाईन दिसतात तेव्हा खूप मोठे दिसतात, पण हे हे असे आहेत, पाहिलेत? तर कसे वाटले तुम्हाला हे कानातले? आवडले का? घालून दाखवू का? चला आपण आता एक स्टड घालून बघूया. हे असे आहेत.
हे बघा कसे वाटतायत, आवडले का? हे बघा दिसतंय तुम्हाला? हे बघा हे असे आहेत. आवडले का? तर कसे वाटले तुम्हाला हे नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि हे रिंग कसं वाटतंय, हे छान दिसतं की हे की दोन्ही, तेही सांगा. ह्या ड्रेसवरती कोणतं सूट होतं तेही सांगा. तर ह्या ड्रेसमध्ये हे सूट होतं माझ्या दृष्टीने, आणि तुमच्या दृष्टीने सांगा कोणतं सूट होतं. ओके, तसं काही घातलं ना स्त्रीच्या जातीला सुंदरच दिसतं, हो की नाही? तर तुम्हाला हे मोत्याचे कानातले कसे वाटले नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.